So hey guys, welcome back to our channel SVD vlogs. So guys, आजचा व्लॉग आहे, आज मम्मी आहे माझ्यासोबत व्लॉगमध्ये. सो मम्मी हाय कर.
हाय.
आज मम्मी आहे माझ्यासोबत आणि आज आम्ही आमचं दाखवणार आहे
मुंबईतील चाळीतलं घर.
हां, जे आता ते तुटलं आहे. सो आणि इकडे आम्ही शिफ्ट झालो आहे. तर मम्मी खूप दिवस झालं बोलत होती की तिकडचा पण एक आठवणीसाठी एक तिकडची एक व्हिडिओ आहे, ती आम्ही अशीच काढलेली, रफली काढलेली. तर ती सकाळपासून बसून मी सगळी अशी जॉईन केली आहे. सो आता त्याची तर व्हिडिओ आम्ही दाखवणार आहे, आमचं कसं होतं खालचं घर, म्हणजे आमच्या चाळीतलं घर.
आणि यूट्यूबवरती लाईफ टाईम बघता येईल. आणि जशी तोडकी मोडकी केलेली जशी आहे तशी, असं काय प्रॉपर व्हिडिओ केलेला नाही आहे तो.
हां, ती हां, आम्ही ट्राय केलेलं बनवायला, मग फक्त आम्ही हॉलपर्यंतच बनवलं आणि त्याच्यानंतर पुढे काहीच नाही बनवलं. ती सगळी आहे ती.
न्यू घरातलं शिफ्टिंग, त्याच्यामुळे वेळच नव्हता आम्हाला तेवढा.
सो तेच आता खालचं घर दाखवतो आमचं, म्हणजे चाळीतलं घर. ते आम्हाला सवय झाली खालचं घर बोलायला, तर आता ते दाखवतो. So let's begin with the video. So guys, आता मी व्हिडिओ चालू करतोय आणि हे जे आहे ते सगळं आमच्या दारातला पॅसेज आहे आणि हे सगळं ग्रिल हे श्रेयाने असं happy birthday, happy Diwali sorry बनवलेलं, क्राफ्टी बनवत असते आणि कंदील वगैरे असं. सो आता श्रेया पुढचं दाखवते.
सो गाईज, आम्ही तुम्हाला आमचा बाहेरचा लुक दाखवलेला आहे. तर आपण बघूया आमचा हॉल. हा आहे आमचा हॉल.
आम्ही फर्स्ट ट्राय केलेली हॉलचाच फक्त. सो हा आमचा हॉल आहे, खूप भारी होता.
आणि मकर संक्रांतीचं हळदी कुंकू होतं, त्याच्यावेळेस हा काढलेला व्हिडिओ.
सो गाईज, एंट्री केली गेल्या दरवाजाच्या बॅक साईडला आहे हाफ शू रॅक आणि वरती एक्स्ट्रा स्टोरेज आणि इथे आहे आमचा की होल्डर.
हा,
आणि तुम्ही वर बघाल तर तिथे बैल आहेत जी आमच्या पप्पांनी पंढरपूरवरनं आणली आहेत. आणि दरवाजाच्या बरोबर वरती आहे AC. So guys, इथे आहे आमची विंडो आणि ह्याच्या खाली आहे आमचा एल टाईप सोफा. आणि गाईज, सोफ्याच्या बाजूला आहे आमची चेअर आणि तिथे वरती आहे आमचा देवारा. सो गाईज, सोफ्याच्या बरोबर समोर आहे आमची 55 इंचेसची टीव्ही आणि टीव्हीच्या वर आहे आमचा म्युझिक सिस्टम आणि वरती तुम्ही बघाल तर फुल शोकेश आहे. सो गाईज, इथे आहे आमची बेडरूम आणि किचनला जायची एंट्री. हे मम्मीने डेकोरेट केलंय आणि ह्या वॉलवरती ही प्लेन वॉल आहे फोटोसाठी किंवा डेकोरेशनसाठी. आणि इथे आम्ही आमचा स्टिकर लावलाय युट्यूबवरचं, SVD व्लॉग्सचं आणि वरती लॅम्प आहे आणि त्याच्यावरती क्लॉक आहे. आणि इथे आम्ही बसायसाठी दोन डंबल्स ठेवले. सो गाईज, तुम्ही फुल
ही जी वॉल होती ना, तिथे आम्ही खूप काय काय बड्डे म्हणजे बड्डे सगळे डेकोरेशन वगैरे सगळं केलेलं, पण इथे आल्यापासून इथे काहीच होत नाही. सगळं इकडे तिकडे म्हणजे आता इथे चिकटपट्टी वगैरे लावली सगळी गमिंग राहते. आम्ही लास्ट टायमाला कोणाच्या पप्पांच्या बड्डेला ना, पप्पांच्या बड्डेला आम्ही सिलिंगला वरती लावलेलं, पण सगळी ती गमिंग वरतीच राहिली.
हां.
तर खाली म्हणजे चाळीमध्ये असं काय नव्हतं, लादीवरती लावायचं काहीच काय.
स्टाईल्स असल्यामुळे कसंही डेकोरेशन करता येऊ शकत होतं आणि ते फुल व्हाईट कलर असल्यामुळे भिंतीला काहीही लावता येऊ शकत होतं.
हां तिथे हां, मग आम्ही सगळं डेकोरेशन वगैरे तिथेच करायचो सगळं फुग्यांचं. तो आमचा स्पॉटच होता सगळा बड्डेसाठी. आम्ही चेंज पण करायचो, म्हणजे कधी सोफा इकडे करायचो तर सोफा कधी इकडे असायचा. आमचं आठवड्या टू म्हणजे वीक टू वीक आमचं चेंजेस असायचं. ती आम्हाला सगळी सगळी साईड म्हणजे यूज करायचो आम्ही. सो आता पुढे बघूया.
वॉल बघितली. आणि हे फ्लावर्स आहेत, आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत हे डेकोरेशनसाठी लावलेले. आणि वर बघा तर वर आहे फॅन आणि आमची सिलिंग. सो गाईज, आता आपण जाऊया बेडरूम मध्ये.
सो गाईज, हा आमचा मधला पॅसेज आहे, तो बेडरूम कम स्टोरेज होता, दोन्ही होतं. आणि हे सगळे आहे ते लास्टला म्हणजे जेव्हा आम्ही शिफ्टिंग करायच्या वेळेला जे बॉक्स पॅक करून ठेवायचो ते सगळं आम्ही इथेच ठेवायचो, कारण इकडे तेव्हा फर्निचरचं काम चालू होतं. पण आम्ही बोलायचो की तेवढं रेडी करून ठेवलेलं बरं, डायरेक्ट येऊन इकडे सगळं सामान ठेवायला.
शिफ्टिंग करायचं होतं त्याच्यामुळे आम्ही काही ठेवण्याचा प्रयत्नच केला नाही की तिथून उचलायचं आणि इथे आणायचं.
हां हां. आणि तर फर्स्ट म्हणजे फर्स्ट आमचा हॉल होता, मध्ये बेडरूम होतं आणि लास्टला होतं ते किचन होतं आणि मध्ये एक अशी गल्ली टाईप होती, ती खूप भारी होती, खूप भारी वाटत होतं. आणि याच्यामध्ये आम्ही सगळे कलरफुल स्टाईल लावलेले. आणि इकडे आहे ते सगळं हां हां, इकडे आम्ही प्लेन कलर ठेवलेला, ब्ल्यू कलर.
मधला पॅसेज आहे आमचा, जी की किचनची एंट्री आहे.
आणि ह्या साईडला समोरच त्याच्या समोरच्या वॉलला आम्ही सगळं असं हां सी ठेवलेला सगळं.
थोडा फिश टँक लुक दिला होता.
आणि हा आमचा किचन, हे सगळं आमचं असं किचन, कारण की लास्ट लास्टचं ते होतं ना आमचं, लास्ट लास्टचं हे होतं ना, म्हणजे आम्हाला शिफ्टिंगचं पण होतं आणि सगळं आवरून पण ठेवायचं.
थोडासा पसार आहे तो इग्नोर करा.
आणि दुपारची वेळ होती, जेवणाची पण वेळ होती, त्यामध्ये हे सगळं मी असं टाइमपाससाठी केलेलं.
आणि यातलं मलाही माहिती नव्हतं की कधी आणि व्हिडिओ काढला.
इथे मम्मीला डायरेक्ट सांगितलं. आणि हे सगळं असं आम्ही असं काच दिलेली, त्याच्यावरती सगळे असे हे ठेवायला, मसाल्याचे डबे वगैरे सगळे ठेवायला. तिथे पण आमच्या ट्रॉल्या होत्या सगळ्या, पण ते आपल्या डिश वगैरे ते सगळं ठेवायला, डिश वाटी वगैरे ते, असं मसाला ट्रॉली वगैरे नव्हती. तिथेच आमची वॉशिंग मशीन, तिथेच फ्रीज.
किचन मोठं होतं त्या मानाने.
हां, आणि इकडे आमचा टॉयलेट अँड वॉशरूम दोन्ही एकत्रच होतं, अटॅच होतं दोन्ही.
अटॅच.
म्हणजे आम्हाला काय असं चाळीत राहतो अशी फिलिंग नव्हतीच, फ्लॅटमध्ये असंच वाटायचं, पण ती मजाच वेगळी होती. सगळे सण वगैरे एकत्र आम्ही साजरे करायचो. इथे तसं काय नाही, इथे सगळे आता आम्ही असे वेगळे वेगळे झालो आहे. आणि हे वरती आमचं हे होतं, माळा होता, सो तो पण पूर्ण स्टोरेज रूम होता आमचा. हे असं सगळं सामान वगैरे आता हलवाहलवी चालू होती, ती सगळं सामान पुढे पुढे आम्ही आणून ठेवलेलं.
आणि आमची सोसायटी म्हणजे आमची चाळ आहे. आमच्या चाळीमध्ये आम्ही हे दिवाळीला मी शूटिंग केलेलं आहे.
चाळीतल्या बाहेरचा हा पॅसेज आहे.
आता ह्याला ह्या व्हिडिओला झाले असतील 2 वर्ष, 2 वर्ष झाली आहेत.
2 वर्ष झाली आज.
पण बोललो इकडनं तिकडनं शोधून मी अटॅच केले त्या. आमच्या चाळीमध्ये टोटल 16 रूम होत्या फक्त आमच्या चाळीतल्या. सो ही एवढीच व्हिडिओ होती. पुढे हां, सो ही अशी पुढे अजून एक व्हिडिओ अशी लास्टपर्यंत. ही क्लिप मी पहिली पण टाकलेली जेव्हा व्हिडिओ मी दिवाळीची बनवलेली, एक वर्षापूर्वी टाकलेली आहे. मग तीच मला आठवली की माझ्याकडे हाय करून, म्हणून मी रिटर्न याच्यामध्ये अटॅच केली ती.
आणि चाळीतली मजा खूप काही वेगळी असते.
खूप वेगळी.
सगळे लोक एकत्र असं येतात सणांना.
सो हे असं आमच्या इकडे चाळीतला रूम होता.
छोटंसं होतं पण खूप सुंदर होतं घर. आपल्याला जसं आम्हाला हवं होतं तसं आम्ही त्याला डेकोरेट केलेलं होतं.
हां.
आणि छोटंसं का होईना पण 1 BHK type होतं.
सो हा असा आमचा व्हिडिओ होता.
आणि हे आमचं चाळीतलं 1 BHK पण खूप सुंदर असं घर होतं.
हां,
चाळीत होतं असं वाटलंच नाही. मेन म्हणजे आमचे सगळे शेजारी खूप छान होते. पण इथे बिल्डिंगमध्ये शिफ्ट झाल्यापासून सगळे खाली वर इकडे तिकडे वेगवेगळे झाले, फ्लोअरवर सगळे शिफ्ट झाले.
सगळे वेगळे झाले.
आमचं इकडे शिफ्टिंग झालं.
हां, मग आपण इथे किती वर्ष राहिलो?
13 एकंदर आम्हाला 12 वर्ष झाली, 11 वर्ष झाली आणि इथे येऊन 2 वर्ष झाली.
हां, 2 वर्ष.
आणि हा व्हिडिओ बनवता त्याला 2 वर्ष झाली. <laughs> आज करतो उद्या करतो, 2 वर्ष आज कर उद्या करतो, फायनली मुहूर्त लावला.
आज झाला. हां, मुहूर्त झाला. आणि त्याच्या अगोदर आम्ही दुसरीकडे राहायचो, टेकडीवर, सर्वोदयनगरला टेकडी आहे तिकडे राहायचो. तिकडनं
तिथे आम्ही जवळजवळ एक 9 वर्ष काढली.
हां, 9 वर्ष.
त्याच्यानंतर आमचं खाली शिफ्टिंग झालं. असं एकंदर आम्ही 22 वर्ष काढली. पण खूप छान वाटतं आज इथे.
सो
त्याच्यानंतर थोडंसं माणसामध्ये जसं चेंजेस होतो, जसं परिस्थितीनुसार माणूस थोडं थोडं चेंज होत जातं.
हां
टेकडीनंतर थोडंसं <laughs> चाळीमध्ये का होईना 1 BHKने आता फ्लॅटमध्ये शिफ्ट झालेलं आहे.
हां, इकडे आम्ही शिफ्ट झालो तेव्हा मी थर्डला होतो. थर्डची एक्झाम वगैरे दिलेली, तेव्हा नंतर इकडे आलो तर खूप भारी. सगळे सगळे असे म्हणजे बाजूचे दादा लोक वगैरे सगळे, म्हणजे सगळे नेबर्स होते ते सगळे हेल्पफुल होते. कधी काय गरज.
आणि खूप छान आहेत. आणि अजूनही काही असलं तरी आम्ही सगळे एकत्र येतो
हां हां, सगळे सगळ्यांमध्ये मिक्स व्हायचे आणि सगळे.
आणि खूप छान होतं.
हां.
कधी गावी वगैरे गेलो, मुलांना त्यांच्यापाशी ठेवलं, खूप छान होतं, म्हणजे छान वाटायचं.
सो हां,
तर तुम्हाला आमचं चाळीतलं, मुंबईतील चाळीतलं घर कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हां.
पण खूप इच्छा होती की ह्याच्यामार्फत आपण एनी टाईम बघू शकतो की आपलं घर कसं होतं. आणि हा जो आमचा फ्लॅट आहे तो आम्हाला SRS through मिळालेला आहे. त्याच्यामुळे ज्या चाळीतलं जे आमचं आत्ता दाखवलं घर ते कधीही आम्ही भविष्यात बघू शकत नव्हतो, कारण ते चाळी तोडल्या गेल्या आणि त्याच जागेवर आम्हाला हे न्यू फ्लॅट्स मिळाले.
हां हां.
त्याच्यामुळे आठवण म्हणून आम्ही यूट्यूबवरती टाकण्याचा प्रयत्न केला. आणि एक आठवण असतात, गोड आठवण असतात आणि थोडंसं वाईटही वाटतं की आज एवढं आपण बनवलेलं घर एवढं सुंदर, आजूबाजूचे नेबर खूप छान वाटतं. पण ठीक आहे, काहीतरी गमावल्यानंतर एक चांगलं मिळतं, त्याच्यातून पण हे चांगल्याच ठिकाणी आलेलो आहोत, पण एक आठवण राहते आपली. आणि चाळीमध्ये जेवढी माणुसकी जास्त असते लोकांना आणि सगळे मिळून मिसळून असतात, तसे फ्लॅटमध्ये कसं दरवाजाच्या आत सगळं बंद घर.
हां, आता पण तेच आहे, दरवाजा बंदच आहे.
हां.
आता हेच आम्ही चाळीमध्ये असतो ना, तर बाहेरचा जो वातावरण असतं, ते आवाज असते ती वेगळंच असतं.
आणि मेन म्हणजे कोरोना काळात जी चाळीमध्ये मजा आम्ही केली ती खूप सुंदर.
हां,
कोरोना असाही वाटलाच नाही आणि असं वाटलं की अजून तो असता तरी काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण रूम मिनिमम म्हणजे मोजकेच रूम असल्यामुळे ते छान होतं.
फुल सेफ्टीमध्ये होतो आम्ही.
हां. आणि आम्हाला खूप मोठं असं आमच्या चाळीला खूप असं मोठं मैदान होतं की जेणेकरून ते छान वाटायचं मुलांना यायला जायला खेळायला.
हां, फुल लॉकडाऊनमध्ये आम्ही तिथेच पूर्ण एन्जॉय केलं.
हां. आणि प्रत्येक सण साजरे करायचो. आणि मेन म्हणजे आमची जानेवारी महिन्यात जी पूजा असायची त्याच्यासाठी आम्हाला ग्राउंड मोठं असल्यामुळे पूजाही मस्त. तोही असला एखादा व्हिडिओ तर मी
हां, फोटो फोटो असतील मला वाटतं, फोटो मी अटॅच करीन.
असेल, हां, तर ते अटॅच करायला सांगू.
खूप म्हणजे पूर्ण ग्राउंडच आमचा होता ना, म्हणजे आमच्या चाळीचाच ग्राउंड होता तो, तर पूर्ण मजा यायची.
खूप छान होतं.
हां, लॉकडाऊनमध्ये आम्ही त्या ग्राउंडवरती फुल क्रिकेट सगळं असं आम्ही खेळलो वगैरे, खूप मजा आली. पण पण आता काय ते आठवणी ते आठवणीच राहतात.
शेवटी जुन्या आठवणी
हां, पण चांगलं आहे.
छान आहेत. तर नक्की सांगा कसा वाटला आम्हाला.
हां, सो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडले.
थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न केला, जसा येईल तसा.
हां
मी जास्त करून
हां, मम्मी आज फर्स्ट टाईम एवढी बोलली आहे, नाही तर मम्मीला तुम्ही तुम्ही बघितलं असेल, मम्मी जास्त काय बोलत नाही.
बोलत नाही आणि मला असं, हां, आणि मला असं काही जमत नाही बोलायला, थोडी भीती वाटते.
श्रेया असते माझ्यासोबत, पण श्रेया आता आतमध्ये. हां
पण ठीक आहे, जसं जमेल तसं मी आज बोलण्याचा प्रयत्न केला.
हां, कारण तिचाच फोर्स होता मला की तिकडचं घर आपलं हे कर, व्हिडिओ बनव आणि अपलोड कर.
तो म्हणतो.
तिचाच फोर्स होता, म्हणून तिला बोललो तूच ये, तूच बोल, मग ती आली आज. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.